नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत साउथ इंडियन स्पेशल इडली डोसा व मेंदू वड्यासोबत खाल्ल्या जाणारा sambar. तर ही स्पेशल रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मी इथे घेतलेली आहे तुरीची डाळ, कोहळं, टमाटर आणि हळद. तर सर्वात आधी मी ते तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे. 2 ते 3 पाण्याने मी तुरीची डाळ धुवून घेतलेली आहे. यामध्ये कोहळं घालून घेतलेलं आहे, बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि किंचितशी हळद घालून घेतलेली आहे. आता पाणी घालून याला आपल्याला कुकरला 4 ते 5 सिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. जोपर्यंत आपली डाळ छान सॉफ्ट शिजत नाही तोपर्यंत आपल्याला याला कुकरला शिजवून घ्यायचं आहे. 4 ते 5 सिट्ट्यांमध्ये छानपैकी इथे आपली आता डाळ शिजून तयार आहे. बघू शकता व्यवस्थित इथे आपली डाळ शिजलेली आहे. मस्तपैकी जशी पाहिजे तशी आपल्याला इथे डाळ अगदी शिजून तयार आहे. मी यामध्ये थोडं पाणी घालून घेते आहे आणि पुन्हा याला मिक्स करून घेते आहे. तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही याला थोडं डाळ घोटणीने सुद्धा घोळून घ्या, म्हणजे छानपैकी आपली डाळ इथे मिक्स होईल आहे आणि इथे डाळ्या दिसणार नाही. तर इथे मी सर्व मसाले घेतलेले आहे आणि ज्या भाज्या आपण यामध्ये घालणार आहोत त्या घेतलेल्या आहे. बारीक चिरलेले टमाटर घेतलेले आहे, कोवळ्याचे तुकडे असे बारीक चिरून घेतलेले आहे, गाजर, ड्रमस्टिक, कढीपत्त्याची पाने आणि कांदा या प्रकारे कट करून घेतलेला आहे. मीठ, धने पावडर, हळद आणि तिखट घेतलेला आहे. sambar मसाला, मोहरी, आलं लसूण पेस्ट, मेथी दाणे आणि जिरं. इथे मी चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. चिंचेचा कोळसुद्धा आपण म्हणू शकतो याला. आता मी एका भांड्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झालं की मोहरी टाकून घेतलेली आहे, मेथी दाणे टाकून घेतलेले आहे आणि जिरंसुद्धा टाकून घेतलेलं आहे. छान तडतडलं की 4 ते 5 कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेली आहे आणि कांदासुद्धा आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि छानपैकी आपल्याला इथे कांदा परतून घ्यायचा आहे. बघू शकता असं स्क्वेअरमध्ये मी इथे कांदा कट करून घेतलेला आहे. छान वाटते सांबारमध्ये या प्रकारे कांदा. अर्धा चमच मी आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे, ती सुद्धा व्यवस्थित आपण परतून घेऊ. इथे छानपैकी आलं लसूण पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे, त्याचा कच्चेपणा जायला हवा. अगदी 1 मिनिटं वगैरे आपण ही आलं लसूण पेस्ट परतून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये सर्व भाज्या टाकून घेऊ, जसं कोहळं, गाजर आणि ड्रमस्टिक सुद्धा आपण टाकून यामध्ये छानपैकी मिक्स करून घेऊ. व्यवस्थित सर्व भाज्या आपल्याला इथे मिक्स करून घ्यायच्या आहे. छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. झाकण झाकून अगदी 2 मिनिटं आपल्याला यांना शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटानंतर बघू शकता पुन्हा आपण याला मिक्स करून घेऊ.
जेणेकरून आपली आलं लसण पेस्टसुद्धा बुडाला लागली नाही पाहिजे. छान मिक्स करून घ्यायचं. आता मी यामध्ये सुके मसाले घालून घेत आहे, तिखट, मीठ, हळद आणि धने पावडर. ते सुद्धा आपल्याला 1 मिनिटं छान असं चालून चालून आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले आपल्या भाज्यांना लागल्या गेलेले पाहिजे आणि भाज्यासुद्धा तेलामध्ये मुरल्या गेलेल्या पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून झालं. यामध्ये आता टमाटर घालून घेणार आहे. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टमाटर आहे हा, आणि तो सुद्धा आपल्याला छान यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हा टमाटर इथे मिक्स करून घ्यायचा आहे. पुन्हा मी यावरती एक झाकण ठेवून याला 2च मिनिटे वाफ काढून घेणार आहे, जेणेकरून आपला टोमॅटो छानपैकी सॉफ्ट झालेला पाहिजे. आता आपण याला छान मिक्स करून घेऊ. यामध्ये मी sambar मसाला घातलेला आहे. हा होममेड sambar मसाला आहे, याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे आणि लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे. व्यवस्थित आपल्याला होममेड sambar मसाला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. या मसाल्याने खूप छान टेस्ट येते आपल्या सांबाराला. बघू शकता तेल सुटलं की आता आपण यामध्ये अर्धा कप पाणी घालून घेऊ आणि इथे 2 ते 3 चम्मच हा चिंचेचा कोळ आहे, हा सुद्धा मी घालून घेते. सांबाराला चिंचेच्या कोळाने खूप छान टेस्ट येते आणि खूप महत्त्वाचा आहे आपल्या सांबारामध्ये हा. आणि व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. आता मी अगदी 3 ते 4 मिनिटं ह्या भाज्या यामध्ये शिजवून घेणार आहे. बघू शकता व्यवस्थित इथे आपल्या भाज्या शिजल्या गेलेल्या आहे आणि मसाले सुद्धा व्यवस्थित या भाज्यांना लागल्या गेलेले आहे. परफेक्ट इथे भाजी आपली आता शिजलेली आहे. म्हणजे आपल्याला याच प्रकारे इथे ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या, खूप गलम करून नाही घ्यायच्या आहे, त्या खाताना मग छान नाही वाटत. आणि आपल्याला यामध्ये वरण सोडून घ्यायचं आहे, डाळ सोडून घ्यायची आहे जी आपण कुकरला शिजवून घेतलेली आहे. आणि पाणी आपण गरजेनुसार यामध्ये टाकून घेऊ. आता थोडं पाणी मी कुकरला टाकूनच यामध्ये टाकून घेतलेलं आहे, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे, खूप पातळ sambar छान नाही वाटत. आणि मस्त 5 ते 6 मिनिटं आपल्याला हा sambar उकळून घ्यायचा आहे. थोडा गूळसुद्धा टाकून घेतलेला आहे, चवीनुसारच आपल्याला खूप गुळाचा वापर नाही करायचा आहे, अगदी थोडा आंबट आणि गोड टेस्ट यायसाठी आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. बघू शकता 5 ते 6 मिनिटांनंतर छानपैकी आपला sambar इथे शिजलेला आहे. यावरती छान हिरवीगार कोथिंबीर टाकून आपण हा sambar सर्व करू. इडली, डोसा आणि मेदूवड्यासोबत तुम्ही हा sambar एकदा नक्की ट्राय करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.